श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णेला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादानेच कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्यांचे घर नेहमी अन्नधान्याने भरलेले राहते. धर्मग्रंथांमध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानले जाते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलगी जेव्हा सासरी जाते तेव्हा मुलीला अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणि बाळकृष्ण देण्याची प्रथा आहे. असं मानलं जातं की जेव्हा लग्न झाल्यानंतर मुलीला आपण अन्नपूर्णा देवी सोबत देतो, त्याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या नवीन घरात जात आहे त्या घरात देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धनधान्याची संपन्नता व्हावी. त्यामुळे देवी अन्नपूर्णा घरात असणे शुभ मानले जाते. मात्र घरामध्ये सुख समृद्धीसाठी अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा अन्नपूर्णा देवीचा फोटो कोणत्या जागी लावायचा हे अतिशय महत्त्वाचं आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती देवघरामध्ये कुठे ठेवायची हेही तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीखाली धान्य कोणतं ठेवायचं. आता सगळेजण तांदूळ ठेवतात म्हणून आपण पण फक्त तांदूळच ठेवायचे का, दुसरं धान्य आपण ठेवू शकत नाही का, किंवा जे खाली धान्य ठेवलेलं आहे ते कधी बदलायचं. तुम्हाला जर लग्न होताना तुमच्या आईने अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली नसेल तर मग कसं करायचं, तुम्ही नवीन ती घेऊ शकता का किंवा तुम्हाला ती कोणी द्यावी लागते का. मग अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणायची असेल तर ती कोणत्या धातूची आणावी, ती कोणत्या दिवशी आणावी, कोणत्या दिवशी देवघरामध्ये स्थापना करावी, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि बऱ्याच जणांचा हा प्रश्न असेल किंवा बऱ्याच जणांना अन्नपूर्णा मातेचा फोटो आपल्या घरामध्ये लावायचा असेल तर तो कुठे लावावा, त्या फोटोची दिशा कोणती दिशा योग्य आहे अन्नपूर्णा मातेच्या फोटोसाठी, तेही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात अगोदर जर तुमचं लग्न होताना तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती माहेरून दिली नसेल तर मग अशा वेळेला तुम्ही ती खरेदी करू शकता. ती दुसऱ्यांनी तुम्हाला घेऊन द्यावी किंवा स्वतः घेऊ नये असा कोणताही रूल नाही. आपण स्वतः ती विकत घेऊ शकतो आणि आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही असायलाच हवी. अन्नपूर्णेच्या मूर्तीशिवाय आपलं देवघर हे अपूर्ण आहे. त्यामुळे अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपल्या देवघरामध्ये असायलाच पाहिजे. आता मग ही मूर्ती तुम्ही विकत घेताय तर ती तुम्ही पंचधातूची, पितळेची किंवा चांदीची खरेदी करू शकता. फक्त अट एक आहे की ती जी मूर्ती आहे ती भरीव असावी. कोणत्याही धातूची घ्या पण ती भरीव मूर्ती घ्यायची आहे आणि आपल्या हाताचा अंगठा किंवा 3 इंचापेक्षा जास्त मोठी मूर्ती जी आहे ती आपल्या देवघरामध्ये कोणत्याही मूर्ती ठेवू नयेत असं म्हटलं जातं. त्यामुळे खूप मोठी नाही आणि खूप छोटी नाही, आपल्या अंगठ्या एवढी किंवा 3 इंचापर्यंतची मूर्ती तुम्ही खरेदी करू शकता.
आता बऱ्याच ठिकाणी बऱ्याच जणांनी हे ऐकलेलं असतं की स्वतः घेऊ नये, कोणीतरी ती आपल्याला द्यावी लागते, घरी खरेदी करू नये. तर असं अजिबात नाहीये, आपण घरी खरेदी करू शकतो. पण बऱ्याच जणांचं असं आहे की त्यांचे मिस्टर काम करतात, घरामधील सर्व मंडळी काम करतात, पण नशिबाची साथ मिळत नाही, गरिबी काही केल्या दूर होत नाहीये, आर्थिक परिस्थिती सुधारत नाही. मग अशा वेळेला मात्र तुमची समजा मामी असेल, काकू असेल, आत्या असेल, जे आपले म्हणजे नातेवाईक असतात की तुम्हाला असं असेल की तुमच्या समजा कुटुंबामध्ये एखादी व्यक्ती, तुमची आत्या, मामी, काकी खूप श्रीमंत आहेत, खूप श्रीमंत आहेत आणि तुम्हाला नशिबाची साथच मिळत नाहीये, तर अशा वेळेला तुम्ही तुमच्या काकूकडून, मामीकडून किंवा आत्याकडून, मी म्हणजे एक एक्झाम्पल देत आहे, तर ह्यांच्याकडून ही जी मूर्ती आहे ती तुम्ही घेऊ शकता. म्हणजे त्यांच्याकडून आपण मग इतर वेळेला म्हणतो बघा की कोणी दिलेल्या देवांच्या मूर्ती, फोटो जे आहेत ते आपण घेऊ नयेत किंवा घेतले तर देवघरामध्ये आपण ते पूजू नयेत. पण यामागे एक भाव आहे, कारण ज्यांच्याकडून आपण घेतोय ते खूप श्रीमंत आहेत, म्हणजे त्यांना माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे, अन्नपूर्णा देवीची कृपा त्यांच्यावर आहे. मग त्यांच्याकडून जे थोडं त्यांचं वैभव असेल किंवा त्यांचं लक, गुड लक, त्यांचं सौभाग्य जे आहे ते आपल्याला प्राप्त व्हावं आणि आपली दरिद्रता जी आहे ती दूर व्हावी, हा त्यामागचा एक भाव आहे. म्हणून अन्नपूर्णा देवीची मूर्ती जी आहे तुम्ही अशांकडून घेऊ शकता की अगदी तुमचं अर्ध आयुष्य गेलं, कष्टामध्ये गेलं, पण काहीच तुमची परिस्थिती कधी बदलली नाही, तर तुम्ही हे करून बघा. शेवटी इथे ना आपला भाव महत्वाचा आहे. जेव्हा बघा मनी प्लांट लावण्यासाठी बऱ्याच वेळेला म्हटलं जातं की जे श्रीमंत असतात त्यांच्या घरून मनी प्लांट आणावा, तो आपल्या घरात लावावा, म्हणजे आपल्या घरात संपन्नता येते. तर त्याच पद्धतीचा हा एक भाव आहे. तुम्हाला जर अगदी मनापासून वाटलं की हो, बऱ्याचशा गोष्टींना आपल्या मनाला पटल्या आणि तुम्ही जर भाव हा जास्त मानत असाल तर हे तुम्ही नक्कीच करून बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. आणि जर तुम्ही हे मानत नसाल तर आपण स्वतः विकत आणलेलं अतिशय उत्तम. बाकीच्या ज्या मूर्ती वगैरे आहेत त्या आपण कुणी दिलेल्या वगैरे पूजू नयेत आणि स्वतः जरी घेत असाल तरी भरीव मूर्ती जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे. आता कोणत्या दिवशी आपण ही जी मूर्ती आहे ती खरेदी करू शकतो? मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमा या दिवशी आपण ही मूर्ती खरेदी करू शकतो. या व्यतिरिक्त तुम्ही गुढीपाडवा असेल किंवा अक्षय तृतीया असेल, दिवाळीमध्ये असेल किंवा जो गुरुपुष्यामृत योग असतो अशा योगांवर सुद्धा आपण ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे ती खरेदी करू शकतो आणि त्या दिवशी आपण त्यांची स्थापना करू शकतो. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, जेव्हा तुम्ही दुकानातून सुद्धा खरेदी करताय, जेव्हा तुम्हाला माहेरातून सुद्धा ही मूर्ती दिली जाते किंवा जेव्हा तुम्ही, मी तुम्हाला आता सांगितलं की तुमची मामा, आत्या, मावशी जे श्रीमंत आहेत त्यांच्याकडून तुम्ही घेताय, तर अशीच मूर्ती आणायची नाही. दुकानात जरी आपण जातोय तर आपल्या घरून तांदूळ घेऊन जायचे आणि तिथे तुम्ही वाटी आणि मूर्ती घेणार असाल तर ती वाटी मूर्ती घ्यायची, घरून नेलेले तांदूळ त्या वाटीत टाकायचे, त्यामध्ये मूर्ती ठेवायची आणि आपल्या घरून घेऊन यायची.
आणि जेव्हा आत्या मावशी काकीकडून पण घेताय त्यांच्या घरातलेच तांदूळ वाटी त्याच्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणि ती घरी घेऊन यायची आहे. या पद्धतीने आपल्याला मूर्ती घरी करायची. रिकामी मूर्ती अशीच जे आपण इतर मूर्ती बॅगमध्ये वगैरे पॅक करून आणतो तर ही तशी आणायची नाही. तांदळामध्ये धान्यामध्ये ठेवूनच ही जी मूर्ती आहे ती आपल्याला आपल्या घरी आणायची आहे. कायम ही गोष्ट लक्षात ठेवायची, रिकामी आणायची नाही, हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्यानंतर मग बाकीच्या गोष्टी आल्या की कुठे ठेवायचं काय, पण ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आता हे तांदूळ तुम्ही कधी बदलू शकता किंवा फक्त तांदूळच ठेवायचे का, तुम्ही गहू किंवा इतर धान्य ठेवू शकत नाही का? तर बघा असं काही नाही, तुम्ही गहू सुद्धा ठेवू शकता, पण तांदूळच का ठेवले जातात, कारण हे शुक्राचं प्रतीक आहे. तांदूळ जेव्हा आपण याच्या खाली ठेवतो तर हे शुक्राचं प्रतीक मानलं जातं. शुक्र ग्रह हा आपल्याला धन, संपत्ती, लक्झरियस लाईफ, ऐश्वर, वैभव देणारा ग्रह मानला जातो. त्यामुळे या मूर्तीखाली तांदूळ ठेवले जातात, जेणेकरून आपल्याला जे धन, संपत्ती, पैसा, सुख, ऐश्वर मिळावं आणि आपला जो शुक्र ग्रह आहे तो सुद्धा बलवान व्हावा, यासाठी हे तांदूळ जे आहेत ते ठेवले जातात. हे तांदूळ तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दररोज बदलू शकता, पण दररोज शक्य नसेल तर मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमेला तुम्ही हे तांदूळ बदलले तरीही चालतील. आता हे जेव्हा तुम्ही तांदूळ बदलत आहात तर पहिले तांदूळ जे आहेत ते तुम्ही तुमचे जे तांदूळाचा डब्बा आहे घरात, जो रोज आपण खाण्यासाठी तांदूळ काढून ठेवतो तो, आणि जे साठवणीतले तांदूळ आहेत त्या दोन्हींमध्ये थोडे थोडे तांदूळ टाकायचे आणि परत दुसरे तांदूळ त्या प्लेटमध्ये वाटीमध्ये ठेवायचे, त्याला थोडंसं हळद कुंकू त्याच्यावर अर्पण करायचं आणि त्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची. आणि मूर्ती तांदूळामध्ये अशी ठेवायची की अन्नपूर्णा देवीच्या हातामध्ये जी पळी असते ती पळी तांदळामध्ये बुडून राहील, त्या त्या पळीच्या वरती थोडेसे तांदूळ येतील, अशा पद्धतीने नेहमी अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदूळामध्ये ठेवायची असते. आता देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती कुठे ठेवावी, तर जे शिवलिंग असतं, जी शिवपिंड असते आपल्या देवघरामध्ये, तर आपण समजा शिवपिंडीचा जे निमुळता भाग असतो जिथून पाणी जातं तर तो उत्तर दिशेकडे असतो. आपण शिवपिंड देवघरात कशी ठेवतो की जो निमुळता भाग आहे तो उत्तर दिशेला येईल या पद्धतीने ठेवतो. तर जो निमुळता भाग आहे त्याच्या दुसऱ्या साईडला निमुळता भाग शिवलिंगाचा जो देवघरामध्ये आपण ठेवतो त्याच्यानंतर कोणतेही आपण देव ठेवत नाही, तर त्याच्या दुसऱ्या साईडला आपल्याला शिवलिंगाच्या जवळ निमुळता भाग सोडून, निमुळता भाग उत्तर दिशेला असतो तर उत्तर दिशा सोडून म्हणजे दक्षिण दिशेला, शिवलिंगाच्या दक्षिण दिशेला, म्हणजे आपण आता समजा आपण देवघरासमोर बसलोय तर आपल्या डाव्या हाताला निमुळता भाग आहे समजा, शिवलिंगाचा, तर मग आपल्या उजव्या हाताला शिवलिंगाच्या बाजूला आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे ती देवघरामध्ये ठेवायची आहे. कारण अन्नपूर्णा देवी ही पार्वतीचं रूप आहे असं म्हटलं जातं, म्हणून अन्नपूर्णा मातेची मूर्ती शिवलिंगाच्या बाजूला देवघरामध्ये ठेवायची असते. आणि जर तुम्हाला फोटो आपल्या घरामध्ये लावायचा असेल तर उत्तर पूर्व दिशा जी आहे, जो आग्नेय कोपरा आहे तो अन्नपूर्णा देवीचा फोटो घरात लावण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण ही देवांची दिशा मानली जाते. म्हणून अन्नपूर्णा मातेचा फोटो घरामध्ये तुम्हाला लावायचा असेल तर आग्नेय कोपऱ्यामध्ये लावला जातो. देवी अन्नपूर्णेचा फोटो घरात लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि काही वास्तुदोष जर तुमच्या घरामध्ये असतील तर ते सुद्धा दूर होतात असं म्हटलं जातं. त्यामुळे अन्नपूर्णा मातेचा फोटो सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये लावू शकता. आता सेवा काय करू शकतो, तर तुम्ही मंगळवार, शुक्रवार किंवा प्रत्येक पौर्णिमेला तांदूळाचं अर्चन, तांदूळ अर्चन सेवा ही अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर करू शकता. दररोज देवपूजा करताना बघा मूर्तीला आपण स्नान घालू शकतो, त्यानंतर हळद कुंकू अर्पण करून मूर्ती जी आहे ती देवघरामध्ये शिवलिंगाच्या बाजूला ठेवायची आहे. आणि तांदूळ तर मी तुम्हाला सांगितलं दररोज शक्य झालं रोज किंवा मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमेला तुम्हाला बदलायचे आहेत. आणि मंगळवार शुक्रवार जमलं तर प्रत्येक पौर्णिमेला काय करायचं, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा. त्यानंतर स्वच्छ पुसून एका मोठ्या ताटलीमध्ये किंवा ताम्हणामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आणि 5 मूठ तांदूळ किंवा 11 मूठ तांदूळ, 21 मूठ तांदूळ तुम्ही घेऊ शकता आणि मुठीने हे जे तांदूळ आहेत ते अन्नपूर्णा मातेच्या आपल्याला मूर्तीवर सोडायचे आहेत. या पद्धतीने तांदूळाचं अर्चन अन्नपूर्णा मूर्तीवर केलं जातं. आणि ही सेवा केल्यानंतर त्या दिवशी तशीच त्या तांदूळामध्ये मूर्ती राहू द्यायची आणि दुसऱ्या दिवशी हे जे तांदूळ आहेत ते आपल्या साठवणीतील जे तांदूळ आहेत त्याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत. यामुळे धनधान्यामध्ये बरकत होते, अन्नपूर्णा मातेची कृपा आपल्यावर होते असं म्हटलं जातं. आणि हे तांदूळ अर्चन करताना अन्नपूर्णा स्तोत्र किंवा अन्नपूर्णा मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. आणि दररोज देवपूजा करताना जेव्हा अन्नपूर्णा मातेला आपण स्नान घालतो किंवा हळद कुंकू अर्पण करतो त्यावेळेला कमीत कमी 11 वेळा तरी दररोज अन्नपूर्णा स्तोत्र जे आहे किंवा अन्नपूर्णा मंत्र जो आहे तो आपल्याला 11 वेळा म्हणायचा आहे. आणि शक्य झालं तर मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमेला अन्नपूर्णा स्तोत्र म्हणत जा आणि दररोज 11 वेळा अन्नपूर्णा मंत्र म्हणत जा. तर या पद्धतीने अगदी संपूर्ण माहिती अन्नपूर्णा मातेबद्दलची मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अजून या व्यतिरिक्त जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. कमेंटमध्ये जरी नाही उत्तर दिलं तरी मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते नक्की देण्याचा प्रयत्न करेल. श्री स्वामी समर्थ.